ते दोघं तर जायला निघाले होते खरं, पण दोघं काहीही बोलत नव्हते, शांत होते. काही वेळाने ते तिथे पोहोचतात. मानव गाडी पार्क करतो आणि ते दोघं खाली उतरतात. थोडं चालत पुढे येतात. प्रीती अगं ते मी माझा मोबाईल गाडीतच विसरलो वाटतं, मी जाऊन घेऊन येतो, तू हो पुढे. प्रीती काही बोलायच्या आधीच तो तिथून निघून गेलेला होता. ती अहो बोलणार तोच मानव तिथून गेलेला असतो. ती एक आवडा गिळते आणि पुढे पुढे चालत असते, कारण तिथे तिचे कोणीही ओळखीचे नव्हते. मानव तुम्ही पण ना, मला असे एकटीला पुढे जायला सांगितले. ती नाराज होत एकटीच पुढे पुढे चालत होती. पुढे अंधार दिसत होते. नक्की इथेच पार्टी आहे ना, ती विचार करत असते की तोच लाईट लागतात आणि समोरचे दृश्य बघून प्रीती शॉक होऊन पाहत असते. समोर बलून्स, वेगवेगळ्या फुलांनी खूप सुंदर प्रकारे डेकोरेशन केलेले होते. वाव, हे किती सुंदर आहे ना, प्रीतीच्या मनात विचार येऊन जातो. ती जशी जशी एक एक पाऊल पुढे टाकून पुढे पुढे चालत असते तसे लाईट चेंज होत होते आणि खूप सुंदर ते दिसत होते. प्रीती पण हॅपी होऊन पाहत होती. खूप आवडले होते तिला, पण अजून पण गोंधळलेली होती. तोच ती एका ठिकाणी येऊन उभी राहिली. ती जिथे उभी होती तिथे हार्ट शेपमध्ये पुन्हा लाईट लागले आणि तिच्या अंगावर फुलांच्या पाकळ्या पडू लागल्या. जशा जशा फुलांच्या पाकळ्या पडत होत्या तशी प्रीतीच्या चेहऱ्यावर स्माईल येत होती. ती तर गोल गोल फिरत एन्जॉय करत असते. तोच आजूबाजूचे सगळे लाईट लागतात आणि समोर तिला मामा मामी, वर्षाताई, हर्षल जिजू, वेद, रवी आणि त्याची बायको, आई पण उभ्या दिसतात. पण तिला जिथे जी व्यक्ती घेऊन आली होती तो मात्र तिला दिसत नाही आणि तिचे डोळे पाणावतात. सगळे समोर असताना सुद्धा ती भिरभिरत्या नजरेने इकडे तिकडे पाहत असते. तोच ते सगळे बाजूला होतात आणि ती ज्या व्यक्तीला शोधत होती ती तिच्या समोर उभी दिसते. त्याच्या हातात सुंदर असा फुलांचा बुके होता. तो चालत चालत तिच्याजवळ आला. तिला बुके देत wish you a very happy birthday dear बायको आणि तिच्या कपाळावर किस केले. त्याने असे सगळ्यांच्या समोर किस केल्यामुळे लाजलीच ना ती. रवी मानवला चिडवत, तुझं झालं असेल तर आम्हाला पण वहिनीला विश करायचे आहे. रवीच्या आवाजाने ते दोघं भानावर येतात. प्रीती आईजवळ जाते आणि आईंना वाकून नमस्कार करते. आई पण तिच्या डोक्यावरून हात फिरवत तिला वाढदिवसाच्या शुभेच्छा देतात. बाकी सगळे पण एक एक करून तिला वाढदिवसाच्या शुभेच्छा देत असतात. खूप छान सरप्राईज तिला मिळाले होते. सकाळपासून नाराज असलेली ती आता खूप हॅपी होती. मामा मामींना पण बऱ्याच महिन्यानंतर ती भेटत असल्यामुळे खूपच हॅपी होती. तिला वाटले पण नव्हते की तिच्यासाठी एवढे सुंदर सरप्राईज असेल म्हणून, पण तिला सगळं खूप आवडले होते. तोच वर्षाताई केक घेऊन येतात. चल प्रीती केक कट कर. आणि प्रीती केक कट करणार पण मध्येच थांबते. ती मानवजवळ जाते. अहो तुम्ही माझ्या आयुष्यात येऊन माझे आयुष्य खूप सुंदर बनवले.
मला माझ्या वाढदिवसाच्या या आनंदाच्या क्षणी तुमच्यासोबत केक कट करायचा आहे. ती त्याच्यासमोर हात करून त्याला विचारत असते. मानव पण तिच्या हातात त्याचा हात देतो आणि ते दोघं मिळून केक कट करतात. आज पहिल्यांदा तिचा वाढदिवस एवढ्या आनंदात ती सेलिब्रेट करत होती. नाहीतर मामा मामींच्या नकळत तिच्यासाठी तिच्या आवडीची वस्तू आणायचे. पण आज मानवने तिच्यासाठी जे सरप्राईज दिले होते ते खूपच सुंदर होते आणि तिला ते मनापासून आवडले होते. मानव तिला केक भरवतो आणि नंतर प्रीती त्याला केक भरवते. बाकी सगळे पण एक एक करून प्रीतीला केक भरवत असतात. खूप हॅपी होते बाकी सगळे पण. त्यानंतर ते सगळे मिळून डिनर करायला बसतात. हसत खेळत डिनर करत असतात. प्रीतीसाठी बाकी सगळ्यांनी पण गिफ्ट आणलेले असतात. एक एक करून ते तिला देतात. सगळ्यांनी गिफ्ट दिले होते. आता मानव बाकी होता. तो प्रीतीच्या डोळ्यावर पट्टी बांधतो आणि तिला एका ठिकाणी घेऊन येतो आणि तिथे जाऊन तिच्या डोळ्यावर बांधलेली पट्टी काढतो. आता उघड डोळे. प्रीती डोळे उघडते तर समोर नवी करकरीत ॲक्टिवा असते. मानव तिच्या हातात चावी देत, हे घे तुझ्या बर्थडेचं गिफ्ट. प्रीती त्याच्याकडे पाहत, अहो याची काय गरज होती? गरज होती बायको, तुला आवडली ना? ती हो म्हणून मान हलवते. त्याला thank you म्हणते. आता बराच उशीर झाल्यामुळे एक एक करून तिला पुन्हा विश करून घरी जायला निघतात. आई रवीसोबत घरी जाणार होत्या म्हणून मानव पण रिलॅक्स होता. ते सगळे जाताच प्रीती त्याच्याकडे पाहत, आपण नाही जायचे का घरी? हो जायचे आहे, पण थोड्या वेळाने, कारण मला थोडा वेळ माझ्या बायकोसोबत घालवायचा आहे. तो तिला जवळ ओढत म्हणतो. तशी प्रीती लाजते. मानव तिचा हात पकडून तिला आत हॉटेलमध्ये घेऊन आला. त्याने प्रीतीसाठी सगळ्यात वरची ओपन गॅलरीची रूम बुक केली होती आणि ती गॅलरी छान प्रकारे डेकोरेट पण करायला सांगितली होती. तो प्रीतीचा हात पकडून तिला तिथे घेऊन येतो आणि प्रीती भान हरपून सगळं काही पाहत असते. उंच असल्यामुळे खूप छान दिसत होते आणि खूप सुंदर प्रकारे पण सजवलेले होते. प्रीती तर भान हरपून पाहत होती. मानव तिला मागून मिठी मारत, आवडले बायको तुला? तो त्याच्या गालावर नाक घासत, खूप आवडले मला. त्याने तिला वळवून समोरून केले आणि पुन्हा तिच्या कपाळावर किस करत, हॅपी बर्थडे बायको. तिला पुन्हा विश केले. तिने पण thank you बोलत त्याला घट्ट मिठी मारली. आज तिच्या डोळ्यात पाणी होते पण ते आनंदाश्रू होते. बायको, आज या सुंदर डोळ्यात अजिबात अश्रू येता कामा नये. आणि प्रीती स्वतःला सावरते. चल तिथे जाऊया. आणि तो तिला ओपन गॅलरीमध्ये सजवलेल्या बेडजवळ घेऊन येतो. ते दोघं बेडवर बसतात. प्रीती त्याच्या शोल्डरवर डोकं टेकवते आणि त्याचा एक हात तिच्या हातात घेऊन, अहो तुम्हाला लक्षात होते की आज माझा वाढदिवस आहे म्हणून? मानव पण तिला जवळ घेत, हो माझ्या या जिगरच्या तुकड्याचा बर्थडे कसा विसरणार होतो मी? हो. हे बोलताच ती बाजूला होते आणि त्याच्या डोळ्यात खूप प्रेमाने पाहत असते.
तो पण तिच्या डोळ्यात पाहत. बायको काय झाले, का पाहतेय? ती काही न बोलता त्याच्या ओठांवर ओठ टेकवते. आज ती पहिल्यांदा त्याला किस करत असल्यामुळे मानव पण तिला जवळ घेतो आणि तिला किस करत असतो. दोघं पण पॅशनेटली एकमेकांना किस करत होते. किस करत दोघांचे हात एकमेकांच्या अंगावरून फिरत होते. एवढे एकमेकांमध्ये ते गुंतलेले होते. श्वास घ्यायला त्रास होत होता तरी ते किस करत होते. किस करताच एकमेकांचे कपडे ते शरीरापासून वेगळे करतात आणि आज ते पुन्हा एक होतात. मानव खूप प्रेमाने प्रीतीवर त्याच्या प्रेमाचा वर्षाव करत होता आणि प्रीती पण त्याला मनापासून साथ देत होती. दोघं पण थकून बाजूला होतात. एकमेकांना मिठीत कवटाळून ते झोपेच्या स्वाधीन होतात. मानवने खूप सुंदर सरप्राईज देऊन तिचा बर्थडे सेलिब्रेट केला होता. दोन प्रेमी एकमेकांना कवटाळून निवांत झोपलेले होते. मानवने दुसऱ्या दिवशी सुट्टी घेतल्यामुळे ते निवांत घरी जाऊ शकणार होते. सकाळ होऊन बराच उजाडले होते पण दोन प्रेमी मात्र एकमेकांच्या मिठीत शांत झोपलेले होते. काही वेळाने दोघांना सोबतच जाग येते. प्रीती काही बोलायच्या आधीच मानव तिला उचलून बाथरूममध्ये घेऊन जातो. तिला बाथटबमध्ये घेऊन बसतो आणि ते पुन्हा त्यांचा रोमांस करत अंघोळ करतात. काही वेळाने ते बाहेर येतात. आता फ्रेश झाल्यामुळे दोघांना पण छान वाटत होते. मानव दोघांसाठी नाश्ता रूममध्येच ऑर्डर करतो. दोघं मिळून नाश्ता करतात. नाश्ता केल्यानंतर मानव प्रीतीला घेऊन फिनिक्स मॉलला येतो आणि तिला बरीच शॉपिंग करून देतो. आज प्रीती पण तिच्या आवडीचे त्याच्या आवडीचे खूप काही सामान घेते. असाच दिवस ते बाहेर फिरतात आणि रात्रीचे डिनर करून घरी येतात. पूर्ण दिवसात खूप फिरणे झाले असल्यामुळे ते दोघं फ्रेश होऊन बेडवर पडतात आणि झोपेच्या स्वाधीन होतात. मानवने सुट्टी घेतल्यामुळे कॉलेजला काय घोळ झाला आहे हे त्याला माहितीच नव्हते. त्याला महाजन सरांनी मेल पण केला होता पण तो पूर्ण दिवस प्रीतीसोबत असल्यामुळे त्याने मोबाईल पाहिलाच नव्हता. सकाळी सकाळी त्याला जाग आली आणि त्याने मोबाईल घेतला आणि तो पाहत होता. महाजन सरांचा मेल बघून तो शॉक होतो. त्याच्या कॉलेजमध्ये काही स्टुडंटनी प्रश्नपत्रिका चोरल्या होत्या. त्यामुळे सगळेच टीचर टेन्शनमध्ये होते. मानव जेव्हा मेल रीड करतो तेव्हा त्याला पण टेन्शन येते आणि त्याची चिडचिड होत असते. मानव स्टडी रूममध्ये जाऊन डोक्याला हात लावून बसलेला असतो. इकडे प्रीतीला जाग येते आणि ती जास्त विचार न करता फ्रेश व्हायला निघून जाते. काही वेळाने बाहेर आल्यानंतर ती दोघांसाठी चहा नाश्ता बनवत असते. मानव विचार करत अंघोळ करतो. आज त्याचे कुठल्याच कामात लक्ष नव्हते आणि त्याचा राग उगाच त्याच्या वस्तूंवर निघत होता. तो बाहेर आला नाही म्हणून प्रीती त्याचा नाश्ता आणि चहा घेऊन त्यांच्या रूममध्ये येते. ती त्याला आवाज देते. मानव तिच्याकडे खूप रागाने पाहत असतो. आयुष्यात आज पहिल्यांदा मानव तिच्याकडे रागावून पाहत होता. ती घाबरून खाली पाहत.
अहो चहा आणि नाश्ता. नकोय मला काहीही आणि काहीही गरज नाहीये माझी काळजी घेण्याची. मानव खूप रागाने तिच्याकडे पाहत बोलत असतो आणि प्रीती घाबरून खाली पाहत असते. त्याला माहिती होते ती रडून जाईल म्हणून, तरी तो तिला ओरडत असतो आणि तिच्या डोळ्यातून टपटप अश्रू गालावर येत असतात. ते बघून तर मानवला अजूनच राग येतो. तो पुन्हा तिच्यावर ओरडत, काय हे, थोडा मोठा आवाज काढला की रडणे चालू होते तुझे. ती काही न बोलता तशीच उभी होती. आता अशीच रडत उभी राहणार आहेस का? जा घेऊन जा हा नाश्ता, मला नाही खायचा. आता तर प्रीतीला हुदकाच येतो, कारण या अकरा महिन्यात तो कधीच तिच्यावर एवढा ओरडून बोलला नव्हता. पण आज तो ज्या पद्धतीने तिच्याशी बोलत होता त्याचे प्रीतीला खूपच वाईट वाटत होते. प्रीती रडत रडत ट्रे घेऊन किचनमध्ये आली. इकडे मानव अजून पण चिडलेला होता. प्रीतीला पण त्याचा राग येतो. ती तिचे अश्रू पुसते आणि मनातच काहीतरी विचार करते. आता जरी मानव तिच्यावर ओरडला असला तरी तिला त्याचा खूप राग जरी आला असला तरी तिने त्याच्यासाठी टिफिन बनवला होता आणि तोच टिफिन घेऊन ती त्याच्या रूममध्ये येते. पण तिला मानव दिसत नाही. त्याच्या बॅगकडे पाहते तर बॅग पण नसते. हे गेले पण का आणि असे कसे टिफिन न घेता गेले? रोज तर आवाज देतात प्रीती माझा टिफिन दे म्हणून आणि आज तिला वाईट वाटते. प्रीती टिफिनकडे पाहत, आज काय झाले आहे काय माहिती, पण राग जरी आला तरी माणसांवर काढायचा, अन्नावर का काढतात काय माहिती. आज लग्नानंतर पहिल्यांदा त्यांच्यात वाद झाले होते. वाद म्हणजे मानवची चिडचिड झाल्यामुळे त्याचा सगळा राग प्रीतीवर निघाला होता. बायकोला नवऱ्याचा कितीही राग आला तरी काळजी वाटत असते की आज काहीच न खाता असेच ऑफिसला निघून गेले. प्रीती काहीतरी विचार करते आणि टिफिन बॅगमध्ये ठेवते आणि ती बॅग घेऊन ती घराच्या बाहेर पडते. इकडे मानव टेन्शनमध्येच कॉलेजला पोहोचतो. अजून पण टेन्शनमध्ये असल्यामुळे त्याला कळलेच नव्हते की तो प्रीतीवर ओरडला म्हणून. प्रीती तिच्या नवीन ॲक्टिवाजवळ येते. कालच तर त्याने तिला गिफ्ट केली होती. त्यावर प्रेमाने हात फिरवते आणि टिफिनची बॅग गाडीला लावते. हेल्मेट घालून ती जायला निघते. शेवटी काय नवऱ्याची काळजी. जशी घाबरलेली होती. हे चिडले आहे आणि मी असा टिफिन घेऊन जात आहे. काही वेळातच ती कॉलेजला पोहोचली. गाडी पार्क करून ती पाच ते दहा मिनिट तिथेच थांबली होती. तिला भीती वाटत होती की इथे ते ओरडायला नको म्हणून. ती एक दीर्घ श्वास घेते आणि जे व्हायचं ते होऊ दे म्हणते आणि टिफिन घेऊन स्टाफरूमकडे जायला निघते. आत जाऊ की नको जाऊ तिला भीती वाटत असते. तोच तिला समोरून एक पिऊन येताना दिसतो. त्या पिऊनकडे बघून ती विचार करते आणि त्यांच्याजवळ जाऊन सांगते, हा टिफिन मानव सरांसाठी आहे, प्लीज तुम्ही द्याल का? पिऊन पण हसत, हो मॅडम नक्कीच. आणि तो टिफिन घेऊन स्टाफरूममध्ये येतो. इकडे प्रीती, हुश्श बाबा दिला टिफिन आणि ती घरी जायला निघते. इकडे सगळे टीचर मीटिंगमध्ये होते, त्यामुळे मानवला काहीही आयडिया नव्हती की टिफिन प्रीतीने आणला असेल म्हणून. बराच वेळ मीटिंग चालू असते. मीटिंग झाल्यानंतर मानवला कंटिन्यू चार लेक्चर एकापाठोपाठ असतात म्हणून तो स्टाफ रूममध्ये जातच नाही. एक एक करून त्याचे लेक्चर घेत असतो आणि फायनली त्याचे लेक्चर संपतात. त्याचे शेवटचे लेक्चर संपताच लंच ब्रेक होतो आणि तो स्टाफ रूमकडे जायला निघतो. पण त्याच्या लक्षात येते आज तो काहीही न खाता घरातून लवकर निघाला होता आणि आज रागाच्या भरात टिफिन पण आणला नव्हता. तोच पिऊन मानवला एक फाईल द्यायला येतो. सर, ही फाईल महाजन सरांनी दिली आहे. हो, मी बघतो. आणि मानव जाणार तोच पिऊन पुन्हा आवाज देतो, सर. तसं मानव थांबतो आणि त्याच्याकडे पाहत काय म्हणून विचारतो, सर, तुम्ही आज टिफिन विसरला होता ना? मॅडम घेऊन आल्या आहे टिफिन. तुमच्या टेबलवर ठेवला आहे. जेवण करून घ्या. एवढे बोलून पिऊन निघून गेला. पण त्याचे बोलणे ऐकून मानवच्या चेहऱ्यावर स्माईल आली. सकाळी किती चिडलो मी तिच्यावरती, पण ती माझ्यासाठी टिफिन घेऊन आली याचा त्याला खूपच आनंद होत होता. तो स्माईल करत आत आला आणि जेवायला बसला. आज त्याच्या आवडीची भाजी टिफिनमध्ये बघून त्याला खूपच आनंद झाला. त्याने आनंदाने टिफिन संपवला. इकडे प्रीती पण तिचे जेवण करून त्यांच्या रूममध्ये आली. आज मानव ओरडल्यामुळे तिला वाईट वाटत होते. बेडवर बसून त्याचा विचार करत होती. तोच तिचे लक्ष त्याच्या फोटोकडे जाते आणि ती फोटो हातात घेते आणि त्याच्या फोटोवरून प्रेमाने हात फिरवते. का रागवलात माझ्यावर? मी तर काहीही केले नव्हते. किती वाईट वाटले मला. ती त्याच्या फोटोकडे पाहत बोलत होती. खरंच खूप वाईट वाटले होते तिला. ती त्याच्या फोटोला मिठी मारते आणि डोळे बंद करते. बसल्या बसल्या तिचा कधी डोळा लागतो तिचे तिला कळत नाही. इकडे मानवचे पण जेवण झाले. आणि त्याला प्रीतीला फोन लावायची तीव्र इच्छा झाली आणि त्याने तिला फोन लावायला घेतला पण तोच त्याला महाजन सरांनी आवाज दिला आणि मानवने त्याचा फोन ठेवून सरांकडे गेला. पुन्हा महत्त्वाचे काम असल्यामुळे कामात बिझी झाला. कामात कधी वेळ गेला त्याचे त्याला कळले नाही आणि तो फायनली घरी जायला निघाला. आज त्याला खूप घाई झाली होती. काहीही करून घरी त्याला पोहोचायचे होते. काही वेळातच तो घरी पोहोचला. त्याने गाडी पार्क केली आणि प्रीतीला आवाज देत आत आला. पण मॅडम सकाळी रागवल्यामुळे आज त्याच्यासमोर यायचं टाळत होत्या. तो तिला आवाज देत त्यांच्या रूममध्ये गेला आणि बॅग ठेवून हॉलमध्ये आला आणि सोफ्यावर बसून पुन्हा तिला आवाज दिला. तोच प्रीती त्याच्यासाठी पाणी घेऊन आली आणि त्याच्याकडे रागाने पाहत ट्रे टीपॉयवरती जोराने ठेवला आणि त्याला इग्नोर करत आत निघून गेली. बापरे, वातावरण चांगलेच तापलेले दिसतंय. मानव पाणी पीत विचार करत होता. प्रीती, चहा मिळेल का गं? तिचा तर काही आवाज आला नाही. पण चहा ठेवत असताना मुद्दाम भांडी जोराने आपटून चहा ठेवत होती. मानव मनातच विचार करत, बायको खूपच तापली आहे वाटतं. पण अजून पण शांत तसाच सोफ्यावर बसला होता. इकडे प्रीती मनात विचार करत, एवढे सकाळी माझी चूक नसताना मला रागावून गेले आणि अजून पण सॉरी बोलत नाहीये. ती चहा घेऊन रागातच बाहेर येते आणि त्याच्यासमोर ठेवून निघून जाते. आज रागाच्या भरात तिने साखरेच्या ऐवजी चहामध्ये मीठ घातले होते. मानव चहाचा एक घोट घेतो आणि त्याच्या चेहऱ्याचे एक्सप्रेशन बदलतात.
बापरे, खूपच राग आलेला दिसतोय. आज माझ्या बायकोने रागाच्या भरात मिठाचा चहा प्यायला दिला मला. राग लवकर शांत नाही झाला तर जेवायला काय मिळेल हा विचार त्याच्या मनात येतो आणि तो भीतीने एक आवळा गिळतो आणि चहाचा कप खाली ठेवतो आणि काहीतरी विचार करतो आणि जोराने आ पडलो असा आवाज काढतो. त्याचा आवाज ऐकून प्रीती काळजीने बाहेर येते, पण तिला समोर मानव दिसत नाही म्हणून ती त्यांच्या रूममध्ये येते. मानव तिला समोरच दिसतो. ती पटकन जाऊन काळजीने, अहो काय झाले? तिच्या चेहऱ्यावर काळजी स्पष्ट दिसत होती. मानव मात्र तिच्याकडे पाहत हसत असतो. त्याला हसताना बघून प्रीतीला अजूनच राग येतो. म्हणजे तुम्ही मुद्दामहून केले. ती त्याला हाताला फटका मारून जाणार तोच मानव तिचा हात पकडून तिला जवळ ओढतो आणि घट्ट मिठी मारतो. म्हणजे तिला त्याच्या मिठीतून सुटता पण येणार नाही. अहो काय करताय, सोडा मला. ती अजून पण रागावली होती त्याच्यावर. तो तिच्या डोक्यावर किस करत, बायको रागावली आहेस अजून? ती काहीही बोलत नाही. मानवने तिला मिठीतून बाजूला केले आणि तिचा चेहरा ओंजळीत घेऊन तिच्या कपाळावर किस केले. त्याच्या तेवढ्या करण्याने सुद्धा प्रीतीचे डोळे पाणावले. तिचे पाणावलेले डोळे बघून, काय झाले बायको? ती काहीही बोलली नाही. मानव तिच्या पाणावलेल्या दोन्ही डोळ्यांवर किस करतो आणि तिच्या डोळ्यात पाहत सॉरी म्हणतो. सॉरी बायको, सकाळी तुझी चुकी नसताना उगाचच मी तुझ्यावर चिडलो. मानव खूप प्रेमाने तिला सॉरी बोलला होता. त्यातच मॅडम पण त्यांचा राग विसरून गेल्या आणि मानवच्या गालावर ओठ टेकवून पटकन त्याला मिठी मारली. खरंच नवरा बायको म्हटले की मिनिटा मिनिटाला वाद होतात आणि लगेच जवळ सुद्धा येतात. म्हणतात ना, जास्त भांडण केल्याने प्रेम वाढते. तसेच आज प्रीती मानवच्या बाबतीत पण झाले होते. दोघांमध्ये भांडण झाले होते. त्यांनी एकमेकांचा राग पण केला होता. पण भांडण जास्त पुढे न जाऊ देता त्यांनी सॉरी बोलून मोकळे झाले होते आणि एक सॉरीमुळे सगळं काही चांगले झाले होते. भांडण मिटल्यामुळे मानव तिच्या पाठीवरून हात फिरवत, बायको खूप भूक लागली आहे. तू मगाशी मिठाचा चहा बनवला होता, मी नाही पिला. प्रीती त्याला पटकन सॉरी बोलते. अहो चला, भूक लागली आहे ना? आणि ते दोघं सोबतच जेवायला बसतात. प्रीती त्याला भरवत असते तर मानव तिला भरवत असतो. जेवण झाल्यानंतर काही वेळ गार्डनमध्ये शतपावली करतात आणि त्यानंतर आत येऊन एकमेकांच्या मिठीत झोपेच्या स्वाधीन होतात. असे दिवसामागून दिवस जात होते. आज त्यांच्या लग्नाला पण एक वर्ष झाले होते. दोघांनी बाहेर न जाता घरातच आईसोबत त्यांची पहिली ॲनिव्हर्सरी सेलिब्रेट केली होती. बघता बघता प्रीतीने तिचे थर्ड इयर पण कंप्लीट केले आणि ती चांगल्या मार्क्सनी सुद्धा पास झाली. त्यानंतर तिने मानवच्याच कॉलेजला एम सी एला ॲडमिशन घेतली आणि बघता बघता तिने एम सी ए दुसऱ्या वर्षाची फायनल एक्झाम पण दिली. फायनल एक्झाम पास झाल्यानंतर ती तिचे पोस्ट ग्रॅज्युएशन कंप्लीट करणार होती. या तीन वर्षात त्यांनी एकमेकांची साथ देऊन त्यांचा सुखाचा संसार करत होते. बेबी दोघांना पण हवे होते, पण प्रीतीसाठी त्यांनी वेळ घेतला होता. या तीन वर्षात त्यांचे नाते खूपच घट्ट झाले होते. तीन वर्षात मानवने त्याचा प्रेमाचा वर्षाव पण प्रीतीवर केला होता. खूप हॅपी होते दोघं एकमेकांसोबत. आई पण मुलांचा हॅपी संसार बघून खूप हॅपी होत्या.
या तीन वर्षात निहारिका पण इंडियामध्ये आली होती. निहारिका आली म्हणून घरातील सगळे पण खूप हॅपी होते. पण तिला जास्त दिवस राहता आले नाही. पण ती आली यातच सगळ्यांना आनंद होता. प्रीतीमध्ये पण खूप बदल झाला होता. आईकडून भरभरून प्रेम, नवरा तर होताच तिला प्रेमाने जपत. खूप लाडाची होती दोघांची. या तीन वर्षात त्यांचे भांडण पण बऱ्याचदा झाले, पण ते एकच दिवस राहील याची त्यांनी काळजी घेतली. तिला सुट्टी असल्यामुळे ती निवांत होती. ती किचनमध्ये होती तर मानव बेडरूममधून तिला आवाज देत होता. प्रीती त्याला टिफिन घेऊन रूममध्ये येते. अहो काय हे, मी घरातच आहे, कुठे बाहेर नाहीये, एवढ्या जोराने बोलावताय मला. मानव हसत तिच्या डोक्यावरून हात फिरवतो आणि टिफिन बॅगमध्ये ठेवतो. काय गं, ही साडी का काढून ठेवली आहे? समोर काढलेल्या साडीकडे पाहत मानव तिला विचारत असतो. अहो ती माझी मैत्रीण आरती आहे ना, तिचे डोहाळे जेवण आहे, तिथे जायचे आहे. ओ अच्छा, एन्जॉय कर मग. ती पण हो म्हणून मान हलवते. मानव त्याचं आवरून कॉलेजला निघून जातो. प्रीती पण तिचं आवरते आणि डोहाळे जेवणाला जायला निघते. डोहाळे जेवणाला बरीच गर्दी होती. प्रीतीच्या कॉलनीमधील काही बायका पण तिथे होत्या. प्रीतीने त्याच्याकडे बघून स्माईल केली. पण त्या बायकांनी तिला स्माईल न देता तोंड वाकडे करून ही का आली आहे इथे, हिला कळत नाही का की आपल्याला मूल नाही तर असे डोहाळे जेवणाला येऊ नये म्हणून. त्या बायकांचे बोलणे ऐकून प्रीतीच्या डोळ्यात टचकन पाणी आले. पण ती इथे तिच्या मैत्रिणीसाठी आली होती. तिने पटकन तिचे डोळे पुसले आणि ती आरतीजवळ आली. वरवर कितीही हॅपी असली तरी आतून ती पूर्णपणे तुटली होती. खूप वाईट वाटत होते तिला. आरतीला भेटून तिच्या तब्येतीची कारणं सांगून ती घरी जायला निघाली. गाडी चालवत असताना सुद्धा ती रडतच होती. काही वेळाने घरी पोहोचते. साडी चेंज करून ती बेडवर आडवी होते आणि रडायला लागते. खरंच एका बाईसाठी हा क्षण खूप महत्त्वाचा असतो. जर बाईला मूल असले तर तिच्याकडे पाहायचा दृष्टिकोन लोकांचा वेगळा असतो आणि ज्या बाईला मूल नसते तिला खूप वाईट गोष्टींचा सामना करावा लागतो. पण प्रीती मानवमध्ये तसे काहीही नव्हते. मानव तर प्रीतीचा विचार करून थांबला होता. पण हे बाहेरच्या लोकांना कोण सांगेल ना, आणि आपल्या शेजारपाजारच्या लोकांना विषयच हवा असतो आपल्याला चिडवायचा. आणि आज त्याची शिकार प्रीती झाली होती. रडत रडत ती झोपून गेली. दोन तासाने तिला जाग आली. ती फ्रेश झाली आणि त्यांच्या दोघांसाठी जेवण बनवत होती. स्वयंपाक करत असताना सुद्धा बायकांचे बोलणे तिला आठवत होते. तिचा स्वयंपाक बनवून होतो आणि थोडा चेंज म्हणून ती टीव्ही लावते. समोर टीव्ही तर चालू असतो पण मनात मात्र वेगळेच विचार चालू असतात. तोच मानव पण येतो. तिच्याकडे पाहत स्माईल करतो आणि आत रूममध्ये निघून जातो. प्रीती उठून त्याच्यासाठी पाणी घेऊन येते. मानव तिला आरतीच्या डोहाळे जेवणाबद्दल विचारत असतो. प्रीती पण जेवढ्याला तेवढेच उत्तर देत होती. मानवला डाऊट येतो की काहीतरी नक्कीच झाले आहे. पण प्रीती सांगत नाही तोपर्यंत मी पण तिला काही विचारणार नाही. मानव फ्रेश होऊन आल्यानंतर ते दोघं जेवण करायला बसतात. रोज बडबड करणारी ती आज शांत होती. एकटा मानवच बडबड करत होता. पण प्रीती अजून पण शांत होती. काहीही बोलत नव्हती.
जेवण झाल्यानंतर ते दोघं बेडरूममध्ये येतात. उद्या सुट्टी असल्यामुळे निवांत असतात. बेडवर पडल्या पडल्या प्रीतीचा डोळा लागतो. मानव मात्र तिच्याकडे पाहत जागी असतो. तिच्या गालावरून प्रेमाने हात फिरवत, बायको तुला काय झाले आहे माहिती नाही, पण नाराज आहे माहिती आहे मला. तो तिच्या कपाळावर एक दीर्घ किस करतो आणि तिला मिठीत घेतो. झोपमध्ये पण ती त्याला घट्ट मिठी मारते. मानवच्या चेहऱ्यावर स्माईल येते. दोघं पण निवांत एकमेकांच्या मिठीत झोपलेले असतात. सुट्टी असल्यामुळे उशिराच त्याला जाग येते. आई पण काही कामानिमित्त बाहेरगावी गेल्या असल्यामुळे घरी ते दोघंच होते. प्रीतीला जाग येते. प्रीतीला पण जाग येते आणि ती डोळे उघडताच तिला मानवचा चेहरा समोर दिसतो आणि त्याचा हँडसम चेहरा बघून तिच्या चेहऱ्यावर स्माईल येते. ती खूप प्रेमाने त्याच्या गालावरून हात फिरवत असते. काही वेळाने उठून फ्रेश व्हायला जाते. कालची गोष्ट ती विसरून जाते. तिचं आवरून ती किचनमध्ये जाते आणि दोघांसाठी नाश्ता बनवत असते. मानव पण त्याचं आवरून बाहेर येतो. लांबूनच तो प्रीतीकडे पाहतो तर ती शांतपणे नाश्ता बनवत होती. चेहऱ्यावरून नॉर्मल वाटत होती. मानव पण रिलॅक्स झाला. मानव पण हॉलमध्ये आला आणि टी व्ही पाहत बसला. तोच प्रीती दोन प्लेटमध्ये थालीपीठ घेऊन आली. दोघांनी मिळून नाश्ता केला. नाश्ता झाल्यानंतर प्रीती पण किचनचं आवरून मानवजवळ येऊन बसली. मानवने तिला जवळ ओढून मिठीत घेतले आणि तिच्या केसांवरून खूप प्रेमाने हात फिरवत होता. तिला पण खूप भारी वाटत होते. काही वेळाने मानव तिला उचलून बेडरूममध्ये घेऊन येतो आणि तिच्यावर प्रेमाचा वर्षाव करतो. दमल्यामुळे ते बाजूला होतात आणि एकमेकांना मिठी मारून झोपतात. काही वेळाने जाग येते. त्यानंतर ते जेवण करतात. जेवण झाल्यानंतर दोघं मिळून मूव्ही पाहतात. असाच दिवस निघून जातो. प्रीती बाहेर फिरायला जायचे? ती पण हो म्हणून मान हलवते आणि ते दोघं मिळून बाहेर फिरायला येतात. त्यांच्या घराजवळच गणपती बाप्पाचे मंदिर असते. तिथे ते येतात आणि जोडीने आशीर्वाद घेतात आणि नंतर तिथेच बाकावर बसतात. ते जिथे बसलेले असतात त्यांच्यासमोर एक फॅमिली असते. त्यांना जोड्या मुली असतात. खूपच क्यूट त्या दिसत असतात. त्यांना पाहताच प्रीतीला त्या बायकांचे बोलणे आठवते आणि तिचे डोळे भरून येतात. मानवचे लक्ष तिच्याकडे जाते. मानव तिला काही विचारणार त्याआधीच ती उठून उभी राहते आणि घरी जायला निघते. मानवला तर काही कळत नाही प्रीतीला काय झाले म्हणून. तो तिला आवाज देत तिच्या मागे येत असतो. प्रीती घरी पोहोचताच बेडरूममध्ये जाऊन बेडवर आडवी होते आणि रडायला लागते. खूप रडत असते. मानवला तर काहीही कळत नाही. तो तिच्या शेजारी जाऊन बसतो आणि तिच्या डोक्यावरून हात फिरवत, प्रीती काय झाले, का रडतेय? प्रीती काहीही न बोलता उठून त्याला मिठी मारते आणि रडत असते. मानव पण तिला रडू देतो. काही वेळाने ती शांत होते आणि मानव तिला विचारतो, काय झाले? प्रीती फक्त एवढंच बोलते, मला बाळ हवे आहे. आणि तिचे बोलणे ऐकून मानव गोंधळून तिच्याकडे पाहतो पण काहीही बोलत नाही. बघूया पुढील भागात मानव प्रीतीला समजून घेऊन आता तरी बाळाचा विचार करेल का? आणि कथेचा हा भाग कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रपरिवारात शेअर करा आणि Life marathi stories चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.